नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, एजाज नवाज खान यांची अपक्ष उमेदवारी. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे आणि मी सहसंपादक आदिल शेख. येणाऱ्या दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत एजाज नवाज खान हे अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी इशरत परवीन या देखील अपक्ष पद्धतीने निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून इशरत परवीन आणि प्रभाग क्रमांक दहा मधून एजाज नवाज खान हे उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. एजाज खान यांनी सांगितले की, जनतेच्या विश्वसनीयतेला न्याय देत विकासाभिमुख कामांसाठी आम्ही निवडणुकीत अपक्ष म्हणून उतरत आहोत. लोकांच्या आशीर्वादावर व विश्वासावर आमचा पूर्ण श्रद्धा आहे. निवडणूक प्रचाराची रूपरेषा ठरविण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या निर्णयामुळे नव चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे.